चला तर मित्रांनो, उद्या आहे बैलपोळा आणि आज आहे खांडमळण. तर मित्रांनो, हे बैल आणले होते, तुम्ही इथे बघू शकता. बैल आणल्याच्या नंतर आपण एका सुईन एका लाईनीत मांडले आणि आता आपल्याला पहिल्या तळी उचलायची. तळी उचलल्याच्या नंतर आपल्याला देवाची पूजा करून नंतर या बैलाची सुद्धा पूजा करून या बैलाचे खांडमळण हे करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला शेती जायचं आहे. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता नऊ ते दहा बैल आहेत. त्याच्यानंतर आपण हे बैल एका लाईनीमध्ये उभे केलेले आहेत आणि आता आपल्याला सुरुवातीला तळी उचलायची आहे. तळी उचलली की लगेच आपल्याला पूजा गिजा करून आपल्याला हे नैवेद्य व खांड मळणीसाठी आपल्याला शेती जायचं आहे व शेती गेल्याच्यानंतर आपल्याला बैलाची खांडमळणी करायची आहे. तुम्ही इथे बघू शकता तळी गिळी उचलली आणि आता बैल एका पाटावरती मांडली व पाटावरती मांडल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता बैलाची पूजा ही करणं चालू आहे. तुम्ही इथे बघू शकता एका सुईन एका लाईनीमध्ये हे बैल मांडलेले आहेत. चला तर मग लवकर एकदा बैलाला हळदी कुंकू लावूया. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता आता एका पाटावरती हे बैल एका लाईनीत मांडल्याच्या नंतर बैलाला हळदी व कुंकू हे लावणं झालं, लगेच आपल्याला बैलाचे खांदे मळायचे आहे व खांदे मळल्याच्या नंतर दे बैलाला निवड ठेवायचं आहे. पाच पाणी देठवासुद्धा घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. हा देठवा आपल्याला त्या दुधामध्ये बुडवायचा आहे आणि तिकडे बैलाच्या खांद्याला हे देठवा दुधामध्ये बुडवल्याच्या नंतर बैलाच्या खांद्याला लावायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता मी कसं लावत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सुरुवातीला तळी उचलल्याच्या नंतर देवपाटातील बैलाची मातीच्या बैलाची पूजा करायची आहे व त्यांचा खांदा हा मळायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला शेती जाऊन शेतच्या बैलाची सुद्धा पूजा करायची आहे. चला तर मग मग गाडीची किक आणली आणि निघालो आता आम्ही शेताकडे. निवत गिवत सर्व घेतले, गाडीची किक आणली आणि आता निघालो आम्ही शेताकडे. तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, आता आपण इथे वाटेत बघू शकता शेताकडे जाण्यासाठी आता आम्ही निघालेलो आहे. मग शेताकडे जात असताना वाटतच आम्हाला आमचे मोठे भाऊ कैलास भाऊ भेटले. ते बैलगाडी घेऊन शेताकडे जात होते. त्यांना म्हणलं या गडबडीनं आपल्याला बैलाची पूजा करायची. म्हणे येतो येतो हा म्हणे पुढं. बरं म्हणलं ठीक आहे मग चला. त्याच्यानंतर मग आता तुम्ही बघू शकता आता आम्ही लगेच गाडी गिडी सोडली आणि आता कोठेच्या आत आलो. कोठेच्या आत आल्याच्या नंतर आमचे काडी मामा हे गवत कापू लागले. काडी मामाला म्हणलं लवकर गवत कापा, आता आपल्याला बैलाची पूजा करायची व तसेच खांदे मळायचे. तर काडी मामा म्हणे तुम्ही करा म्हणे, मी गवत कापतो म्हणे. म्हणलं हा मान तुमचा असतो का नाही? काडी मामा म्हणे हा मान तुमचा असतो. बरं म्हणलं कोणी का करूनच चला म्हणलं लवकर करू.
भारी देऊ लागायची सगळे आले पाहिजे ना, दुपटी आले पाहिजे. पहिले कुकू लावा, पाणी टाकलं सगळ्याच्या.
मग लगेच हळदी कुंकू घेतलं आणि बैलाला कुंकू लावणे हळदी व कुंकू लावण्याची तयारी सुरू केली. आता तुम्ही इथे बघू शकता बैलाला हळदी कुंकू लावणं चालू आहे. काही बैल हळदी कुंकू लावू देत नव्हते, तर काडीमामाला म्हणलं तुम्ही बैलाची येसन धरा आणि आम्ही हळदी कुंकू लावतो. तर मग काडीमामाने येसन धरली, तुम्ही इथे बघू शकता. मग एक एक करू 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 फटाफट सगळ्या बैलांना हळदी कुंकू लावलं, तुम्ही इथे बघू शकता.
सर्व बैलांना हळदी कुंकू लावल्याच्या नंतर आता आपल्याला बैलाचे खांदे मळायचे होते. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता, जसे आपण देवपाटातील देवाचे खांदे मळले तसेच आपल्याला इथे सुद्धा मळायचे आहे. एका वाटीत दूध घेऊन त्याच्या त्याच्यामध्ये पाच पाणी देठवा बुडवून आपल्याला ते दूध हे बैलाच्या खांद्याला लावायचे आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता, एक एक करू करू असं सर्व बैलांना आता खांदे मळणी चालू झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. सर्व बैलाची पूजा केल्याच्या नंतर सर्व बैलाचे खांदे मळणं झाले. त्याच्यानंतर आता बैलाला हे निवद द्यायचे होते, बैलाला निवद ठेवायचे होते. तर आता तुम्ही इथे बघू शकता, एक ताट घेतलं, ताटामध्ये निवद ठेवले आणि आता प्रत्येक बैलाला हा दोन दोन घास जे निवद आहेत ते बैलाला खाऊ घालायचे होते. तर तुम्ही इथे बघू शकता बैल कशा प्रकारे खात आहेत. व त्याच्यानंतर
बातमी आमच्या चॅनलवर.
रुसला रुसला बाई, रुसला रे, रुसला काय? पुन्हा चार, पुन्हा चार, पुन्हा चार, पुन्हा उद्या पोळा आहे. हा लय बरं नाही.
अशा प्रकारे सर्व पूजा झाली. त्याच्यानंतर नैवेद्य दिले व त्याच्यानंतर खांदेसुद्धा मळाले. आता मग आता बैलाला आमंत्रण द्यायचं होतं की उद्या जेवायला या म्हणून. मग आवन आमंत्रण देण्यासाठी काडीमामाला म्हणलं द्या तुम्ही. काडीमामा पहिले नाही म्हणे, मग म्हणे मी देतो. मग म्हणे कसं देणं लागते मला सांगा. मग त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता काडीमामा कसं आमंत्रण देत आहेत ते.
घ्या ना उद्या जेवायला. जोरशी म्हणा पाहिजे, कानात बोलल्यावर करा तुम्ही. ते भिया नाव नाव त्याचे नाव काय बैलाचे? ठेव.
पंढऱ्या आणि हो हो आणि हो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आ- अशा प्रकारे हा आजचा खांदेमळणचा ब्लॉग होता. तर मित्रांनो, उद्यासुद्धा आपण पोळ्याचा नवीन ब्लॉग घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी अशीच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.